पडसाळी गावातील चंद्रकांत थोरात यांच्या मृत्यूसंदर्भातील केसची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी भीम आर्मीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली.
माढा तालुक्यातील पडसाळी गावात मयत चंद्रकांत भिकाजी थोरात यांच्या केसची सखोल चौकशी होऊन दोषींवर कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल करावा आणि आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी भीम आर्मी शहर जिल्ह्याच्या वतीनं करण्यात आली आहे. यासंबंधीचं निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांना भीम आर्मीच्या शिष्टमंडळाच्या वतीनं देण्यात आलं. जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अखिल शाक्य यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलं. यावेळी भीम आर्मीचे राज्य संघटक डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड, दर्शनाताई गायकवाड, मनोज चलवादी, सचिन कोंडे, अकी कांबळे, पवन गुगरी, मनोज गोडवे, विशाखाताई उबाळे, सरस्वतीताई कांबळे, उमेश गायकवाड, अजय मैंदर्गीकर, सचिन कांबळे, रोहित बनसोडे यांच्यासह अलकी कांबळे, प्रसाद ठक्का, तन्वीर मुजावर, सोहेल शेख, समर्थ चौधरी, विजय गायकवाड, अनिकेत सरवदे, विवेक मुळे यांची उपस्थिती होती. पडसाळी येथील सदर केसमध्ये मयत झालेल्या चंद्रकांत भिकाजी थोरात यांच्या मृत्यूस विद्युत महामंडळाचे उपअभियंता रमेश कोकरे, लाईनमन शिवाजी शिंदे, खाजगी कॉन्ट्रॅक्टर देशमुख, हरिभाऊ सलगर, शिरीष पाटील हे जबाबदार असून या सर्व लोकांनी मिळून कट रचून मयत चंद्रकांत थोरात यांचा खून केलेला आहे असा आरोप भीम आर्मीच्या शिष्टमंडळानं केला आहे.
तो इलेक्ट्रिकचं काम करत असताना हरिभाऊ हरिभाऊ सलगर यांच्या इथे इलेक्ट्रिकचं काम करत असताना त्यांचा ठेकेदार मारुती उत्रेश्वर देशमुख आणि त्यांचे साथीदार पाच सहा जण आणि शिरीष पाटील हा मेन सूत्रधार, त्यांनी लाईट बंद केली. लाईट बंद केली आणि एल एन के व्हीचं परमिट घेतलं असं सांगितलं, हरिभाऊला सांगितलं आणि हरिभाऊनं लगेच माझ्या मुलाला सांगितलं, चंदू एल एन के व्हीचं परमिट घेतलं, तू चढ चढवर पोलवर. त्यावेळी परमिट काय घेतलेलं नव्हतं. तो माझा मुलगा तो तारेवरच अडकून राहिला आणि जागीच मरण पावला. त्या केसमध्ये जे कोणी दोषी असेल त्याला योग्य त्यावेळी शासन मिळावं आणि माझ्या कुटुंबाला योग्य तो न्याय मिळावा.
वायरी वायरी ओढण्याचं काम करत असताना मृत्यू झालेला आहे. त्यांच्या मृत्यूचे कारण असे की त्यांचा जाणीवपूर्वक कोल्ड ब्लडेड मर्डर अशा पद्धतीने त्यांचा मर्डर केलेला आहे. त्यामध्ये प्रमुख आरोपी शिरीष पाटील, हरिभाऊ सलगर, लाईनमॅन शिवाजी शिंदे, मा मारुती देशमुख जो कॉन्ट्रॅक्टर आहे आणि सब डिव्हिजन ऑफिसर हे लोकरे यांच्यावर या सर्व लोकांनी मिळून त्यांचा कट करून त्यांना मारण्यात आलेला आहे. आम्ही आज रोजी भीम आर्मीतर्फे, भीम आर्मी सोलापूर शहर व जिल्हा युनिटतर्फे इथं जिल्हाधिकारी साहेब व एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या सर्व आरोपींवर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल होऊन त्यांची लवकरात लवकर सखोल चौकशी होऊन त्यांना तातडीने अटक व्हावी व त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी, अन्यथा भीम आर्मी शहर जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन करेल.